हे आपली ब्राईड आता रेडी आहे. नितिका नवरी रेडी आहे, मी तुम्हाला दाखवते. नितिका आवडला?
हो, खूप. जसं मला हवं होतं सेम तसं लुक भेटलाय.
म्हणजे ती खुश आहे.
जशी ज्वेलरी पाहिजे होती, हेअरस्टाईल हवी होती, मेकअप होतं, सेम सगळं सेम.
ती म्हणते मला जास्त ज्वेलरी नको, असं सिम्पल वाटलं तरी चालेल, पण ती ब्राईड आहे सो थोडा हेवी लुक हवा होता, थोडासा केलाय. वाव, हेअरस्टाईल छान, मस्त फिर. तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. चालेल, लग्नाचं घर आहे. Hello guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर लगातार दोन दिवस अलिबाग आणि कल्याणचं शो पाहिलं, तो ब्लॉग पाहिला नसेल नीट तर नीट बघा, मज्जा आली. खूप थकलेली आहे आणि लगेच माझी ब्राईडची ऑर्डर आहे. आज हळदीची ब्राईड आहे, कल्याण आधारवाडी येथे मी आलेली आहे. नितिका आपली एंगेजमेंट, नितिकाला एंगेजमेंटला मी आधी रेडी केलं होतं, तर तिलाच आता पुन्हा रेडी करायचं आहे. नितिका ये, बिचारी रेडी होऊन बसली माझी वाट बघत, फ्रेश होऊन मस्त हळद वगैरे लावून झालेली आहे. तर खूप फ्रेश, डोक्यात भरपूर विचार आहे, आधी नव्हते कारण की मी बिझी होती म्हणून तिला भरपूर विचार आहेत की ताई कसं करेल काय करेल, नाही की नाही. <laughs> सॉरी, मला फेशियल नाही करायला भेटलं, पण जेवढं चांगलं चांगलं आपण आपल्याला करता येईल तेवढं आपण करूया.
काय नाही ठीक आहे. चालेल.
ओके. <laughs> ही माझी वहिनी, माझी आत्याची सून आणि निकिता वहिनीच्या बहिणीची मुलगी आहे.
निकिताची मावशी.
हा, निकिताची मावशी, ही पण निकिताची मावशी म्हणजे माझ्या वहिनीची बहीण. तर असं हे आमचं नात्यामध्ये आहे. ह्या पण बहीण ना? हा, तरी असं आमचं रिलेटिव्ह मध्येच लग्न आहे. तर बघूया कसं होतंय.
निकिताची आजी.
आजी का?
ती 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 झोपली ती.
अच्छा, पाहुण्याच आहेत ह्या पण. आणि निकिताची आजी. आजी बरं आहे ना? हा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आपल्याला मेकअप बघायचंय. शाहू कॉलेजवरनं आली आहे आणि मला आईस्क्रीम घेऊन आली आहे. शाहूने नाही आणलाय, शाहू एवढे नवजून सांगू नको, तुझ्याने आणलाय. आणि तो आम्ही आता शेअर करून खाणार आहे.
कंगवा आणू का?
तर चालू करतो.
तिला वर घेऊन खाली पहिले चेन कुठे अडकली ती समजेल.
चालूच आहे. बघू नवरी बाई इकडे बघा.
हम्म.
हे आपली ब्राईड आता रेडी आहे. नितिका नवरी रेडी आहे, मी तुम्हाला दाखवते. नितिका आवडला?
हो, खूप. जसं मला हवं होतं सेम तसं लुक भेटलाय.
म्हणजे ती खुश आहे.
जशी ज्वेलरी पाहिजे होती, हेअरस्टाईल हवी होती, मेकअप होतं सेम, सगळं सेम.
ती म्हणते मला जास्त ज्वेलरी नको, असं सिम्पल वाटलं तरी चालेल, पण ती ब्राईड आहे सो थोडा हेवी लुक हवा होता, थोडासा केलाय. वाव, हेअरस्टाईल छान, मस्त फिर. तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. खूप सुंदर. नाही ग बस गेली. डोळे बंद कर. हम्म ॲक्च्युली माझं कालचा तुम्ही नाटकचा ब्लॉग पाहिला असेल ना, त्यामुळे थोडी ती डिस्टर्ब होती की ताई कशात बिझी आहे, तिला काही आयडिया नव्हती ताई माझं व्यवस्थित करेल का. पण फायनली ती आता खुश आहे आणि तिला बघून मी खुश आहे. आवडलं ना? आता तिच्या नवऱ्याला पण आवडू दे. <laughs>
हा बा नगर.
इकडे या ना, बांधा.
फक्त हेअरस्टाईल नको त्याला मावशी, हे करू पाठी. मस्त मेकअप केले का हाताने?
आवडली?
बरे आहेत ना?
फिर आता तिथल्या तिथे अंधार होता ना. हा, ही बघ, ही बाय आहे नवरीची मावशी आणि हिच्या दोन्ही लेकींचा मेकअप मी केलेला होता. शिवानी बरी आहेस ना? ही शिवानी, हाय. नवरीचा मेकअप आवडला? हो, मस्त केलाय. हा, मग वहिनी पण रेडी होऊन आली. छान. उद्या नको होऊ. ही वरमाई, वरमाईला पण मी घाई घाईत पटकन रेडी केलंय, सिम्पल आणि मस्त. दाखव पाठीमागे दाखव. वरमाई म्हणते मला जास्त नको ग करू. हा ये, हे राहा ना लाईन. फोटो ने ब्लॉग मध्ये घेते.
व्हिडिओ चालू आहे.
फोटो, हा व्हिडिओ चालू आहे. मस्त कोळणी तयार झाल्या आहेत सगळ्या. कोळणी मेकअप केलाय. ए जरा आंबाडे दाखवा ग. हम्म, भारी. डान्स करणार आहेत का? तेव्हा मस्त मस्त छान.
बारा वाजून गेल्यात आणि मी घरी आलेली आहे. नवरीचा हळदीचा मेकअप छान झाला. मी तिथे जेवण केलं, तुम्ही पाहिलं खूप गर्दी होती. नवरीला मी भेटली पण स्टेजवर फोटो पण तिच्यासोबत घेतला, पण मी व्हिडिओ नाही घेतला कारण खूप जास्त खूप जास्त गर्दी होती आणि त्याच्यामुळे मला काही जमलं नाही, म्हणजे चालायला पण जागा नव्हती असं. तर आता मी घरी आलेली आहे आणि आता आपण उद्या भेटूया लग्नाच्या तयारीसाठी. तुम्ही पाहिलं मी आलेली आहे, दोनच्या आधी पोचलेले आहे. नवरीला सांगितलं होतं दोन वाजेपर्यंत येण्याचा प्रयत्न करच, पण अजून दोन वाजले तरी ती मंड दोन वाजून गेले तरी ती मंडपातच आहे. आता लवकर लवकर येऊ दे आणि तयारी व्यवस्थित व्यवस्थित होऊ दे, कारण की ब्राईडची पहिली तयारी असते ही व्यवस्थितच व्हायला हवी. त्यासाठी आमची धडपड असते की सकाळी नवरी जो न्हाण पाडायचा प्रोग्राम असतो तो तुम्ही लवकर आवरा, म्हणजे तो बारा एक पर्यंत झालाच पाहिजे. दोन तीन वाजले का मग ते मेकअपला घाई होतात आणि मग ब्लेम आमच्यावर येतो, हे मेकअपवाल्या उशीर करतात. तर असं नको व्हायला. आता हिला पण उशीर झालाय <laughs> तर तिला उशीर झाला असला तरी माझं काम मला व्यवस्थितच करायला लागणार आहे आणि ठरलेल्या वेळेतच तो झाला पाहिजे. तर चांगलं होते. रात्रीचा मेकअप छान होता. फोटोग्राफरची मला कमेंट लगेच तिथे मिळाली की मेकअप छान केला आहे मॅडम असं, कारण की त्यांना लगेच फोटोमध्ये कळतं की मेकअप कसा झाला आहे. फोटोमध्ये काही ब्लरी फाटले फोटो की समजतं त्यांना असं. तर नेहमी फोटोग्राफरची कमेंट चांगली असते की मेकअप छान झाला आहे, बेस छान झाला आहे असं. तर रात्रीचा हळदीचा मेकअप छान होता, तर लग्नाचा रिसेप्शनचा आपल्याला छान व्हायला पाहिजे. नवरीची वाट बघून बघून तीन पण वाजून गेल्यात, अजून नवरी आलेली नाही. आता किती घाई होणार आहे. तर जे पण व्लॉग बघत असतील ना त्यांनी तुम्ही तुमच्या लग्नाची जी विधी असते ना, म्हणजे माझ्यासाठीच नाही, मेकअपसाठी नाही, पण असं ते सगळं असताना आपण लग्नकार्यात एवढा खर्च करत असतो, लाखोवारी खर्च करत आपण लाखोवारी खर्च करत असतो ना, तर त्यामुळे ज्या विध्या असतात ना त्या आपल्या लवकर पूर्ण झाल्या ना मग प्रोग्राम पण आपला वेळेत पूर्ण होतो आणि मग त्या प्रोग्रामला मज्जा येते. आता मला टेन्शन आले की नवरीचा मेकअप आहे, नवरीच्या आईचा मेकअप आहे, नवरीच्या मावशीचा मेकअप आहे आणि पाचचं लग्न आहे, तीन वाजून गेले, तर मी एवढं कसं करणार.
आणि त्याच्यात माझे दोन दिवस शो होते, तुम्हाला माहिती आहे, अलिबागला पण झाला आणि कल्याणला पण झाला, नाटक पण झालेलं आहे. झोप नाही आहे, खूप धावपळ आहे.
कशात टाकतात आई?
यूट्यूबवर.
युट्यूबला करा ना सबस्क्राईब, आमचे ब्लॉग्स बघा.
तर अशी ही धावपळ असते. सगळं सगळ्यांनी सगळ्यांची काळजी घ्यायला पाहिजे, सगळ्यांचा असं वेळ व्हायला पाहिजे. असं आमच्या पियूचा साखरपुडा बघा, आमच्या भाऊ समाधान भाऊंना फक्त सांगितलं भाऊ मला लवकर जायचंय, भाऊंनी बाराचा साखरपुडा बरोबर एकला झालाच, दोन वाजता ते आलेच आणि लगेच रेडी होऊन रिसेप्शनचा लुक पण तिचा झाला. म्हणजे एंगेजमेंटमध्ये दुसरा मेकअप होता तो पण झाला, जसं पटकन झाला आणि कार्यक्रमाला पण मज्जा आली. मग असं साडेतीन झालेली आहे ना, आपली ब्राईड आलेली आहे. कालचा लुक कसा होता सांग?
खूप छान होता, खूप मस्त.
व्यवस्थित होता ना शेवटपर्यंत? मध्ये जरा तिने मेकअप असा पुसलेला, तिला टेन्शन आलेलं, इथलं रिमूव्ह झालेलं, तर ताई माझा मेकअप गेला, मी थोडासा टचअप केला. पण आता म्हणते चार वाजेपर्यंत रात्री मेकअप तसाच होता. तर आता लग्नाचा मेकअप खूप उशीर झालाय, आपल्याला जेवढं चांगलं करता येईल तेवढं आपण चांगलं करणार करणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
ताई बोलली होती का?
एक गाय हे गाईज, आपली ब्राईड आता व्हाईट साडीवर रेडी आहे.
एक तो एक हेच घे.
मी तुम्हाला शो करते ब्राईडला.
बाई म्हणजे नाही का नॉर्मल पेजेस येतात. हा हा
असं ओपन हेअर हेअरस्टाईल हवी होती तिला.
मी तुला एकदा पीडीएफ पाठवते,
फिर हम्म मस्त. थांबा, हा डोळे बंद.
थांबा थांबा, आम्हाला जाऊ तुम्हाला यायचे ना तिथं.
हम्म हा आता फिर बघू की वर वरमईचा काल मेकअप बघितलेला, आज बघा वरमई आज जामच भारी दिसते. फिर हेअरस्टाईल दाखव त्यांना. हा कोंबडा भारी आहे ना. लग्न लागलाय, मी माझा नवरा मला घ्यायला आले. ओ नवरा, हा ते मला घ्यायला आल्या, ते रोडवर आहेत, म्हणून मी यांना बोलली इकडे या, नवरी येईपर्यंत तुम्ही इकडे या, तुम्हाला मी दाखवते गाडी कुठे पार्क करायची. <laughs> एवढं हम्म एवढा मोठा कोंबडा <laughs> बघितलाय, गावठी वाटत नाही पण काय माहित.
हा बघ, इथं मांडव आहे बघ.
हा हे ते मंडप असं. हा नवऱ्याला मी गाडीची जागा दाखवून आलेली आहे, म्हणजे आता वाट बघते पटकन नवरी येऊ दे, पटकन तिला रेडी करू दे ना, अशा बॅगा आम्हाला गाडीत टाकू दे.
आणि आम्ही काहीतरी खायला जाऊ दे, कारण की भूक लागली आहे.
हा तसं लग्नामध्ये भरपूर काय काय आहे खायला.
पण मम्मीने लग्नात नाही आणलं मला, काल पण आयत्या टायमावर कपडे मागवले माझे. काय आहे का नाही, काय आहे का नाही मला.
तसं काय नाही, जाऊ शकतो, पण आम्ही बॅगा टाकून जात नाही, असं व्हॅनिटी टाकून नाही. हे लग्न काय लांबचं नाही, आमच्या ज नात्यातलंच आहे. आता असं झालं, हिची एक्झाम आहे आणि
माझी एक्झाम नाही, माझं सबमिशन आहे.
अच्छा ना, ते सगळं बरेच फिफ्टी सिक्स पेजेस हिला कंप्लीट करायचे. Free
साक्षी दीदी thank you.
<laughs> Sakshi thank you. असं साक्षी दीदीला कंप्लीट करायला लावलंय, जेवढं होईल तेवढं.
बघू आता.
नाही तर माझ्या लेकीला रात्री जागायला लागेल.
तर दोन दिवस झोप नाही मला, माहितीये का.
येऊ दे नवरी लवकर.
आता चांगला खाऊ खायला नाही मला मोमोज विमोज कुठेतरी, मग मला जरा बरं वाटेल.
हम्म चालेल, हे पटकन. निकिता आलेली आहे. थोडा हेअरस्टाईलचा निकिताचा प्रॉब्लेम झालाय हार घालताना, पण ठीक आहे, आताचा लुक आपला छान होणार आहे, सो don't वरी. नितिकाला ना मला तिन्ही लुक नि नितिकाचे मला खूप छान करायचे होते, पण ते काय लग्न कार्य म्हटलं की उशीर होतोच. तिन्ही विध्या अशा वेळेत पूर्ण नाही झाला त्या झाल्या, त्यामुळे ती माझ्यापर्यंत लवकर आली नाही. अर्धा अर्धा तासामध्ये मी तिला रेडी केलेलं आहे तिन्ही लुकमध्ये. ॲक्च्युली नितिकाचा स्वभाव ही खूप हळव्या मनाची आहे. तिला जरा जरी कोणी काही म्हटलं की हे बरोबर नाही ते नाही, तर तिच्या डोळ्यातनं लगेच पाणी येतं, अशीही आहे. त्यामुळे मला मला तिच्या जेवढ्या भावना जपता येईल तेवढ्या जपायच्या होत्या, जेवढं चांगलं करता येईल तेवढं करायचं होतं. आणि तिन्हीही लूक छान झाले, छान करण्याचा प्रयत्न केला आणि छान झाले आणि तिला ते आवडले, ती खूप खुश होती.
सिंगल फोटो काढून जाऊया आपण.
हा, इथेच काढूया.
नाही, बाहेर काढूया तू.
हे गाईज, नितिका ब्राईड आपली आता रेडी आहे. व्हाईट साडीवरचा मेकअप मीच केलाय, पण मला नाही आवडलाय <laughs> कारण तो हिच्या चॉईसने केला होता. हीच म्हणजे हिला तो लुक हवा होता, मला थोडं वेगळं करायचं होतं, पण हा लुक माझ्या मनात होता, तो मी तिच्यावर केलाय आणि तुम्ही बघू शकता. तुला आवडला का ग?
हो खूप.
थांबा, मी तुम्हाला समोरून दाखवते. हां
द्या, मी पकडते ना इथं.
हा, आता लागणारच आहे.
एक एक फोटो आम्ही काढतो वहिनी, आमचा एक एक फोटो काढ.
हां हां असंच.
एक एक फोटो काढा फक्त.
आम्ही निसटतो
ये पटकन.
इथंच.
हां, आवडला ना?
कॅमेरामॅन ऍक्शन.
खूप आवडला.
जास्त ना आवडला?
जास्त म्हणजे खूप जास्त आवडला.
ठीक आहे.
परदेस.
हां, ए एकदा बघ बघ, माझे फॉलोअर्स बघून मला कमेंटमध्ये सांगतील ही काय दिया परदेस मधले हिरोईन सारखी दिसते.
कॉंग्रॅट्स परत एकदा. भेटू परत, लवकरच भेटू.
हा, मराठी ऍक्टर गौरी.
तिथे बाथरूममध्ये कोण नाही ना? नाही नाही, कोण नाही वाटतं.
जा जा आता जा.
ठीक आहे.
मी पण जाऊ.
तर इथे तुम्ही पाहू शकता नि नितिका आता स्टेजवर जाण्यासाठी रेडी आहे. त्याआधी फोटोग्राफरने तिचे खूप छान छान फोटो व्हिडिओ केले. आणि मला आता तुम्ही सांगा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले की नाही? सबस्क्राईब केलं नसेल तर जा आणि आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनची बेलही वाजवा, म्हणजेच आपल्या नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
तर नितिकाचे असेच फोटोशूट छान छान चालू होते आणि मी घराकडे जायला निघालेली आहे. अकरा वाजलेले आहेत, खूप उशीर झाला आहे. जाता जाता मोमोजचं दुकान दिसलंय, शॉप चालू होतं. शाहूला खूप आवडतं आणि मी ते घेतलंय आणि शाहूने गाडीमध्ये ते खाल्लंय. तर माझा हा नितिकाचा व्हिडिओ कसा वाटला, लग्नाचा, हळदीचा, रिसेप्शनचा, ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी तर माझा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.